डॉक्टर अशोक राणा हे इतिहास संशोधक तसेच धर्म संस्कृती अभ्यासक, मूर्ती अभ्यासक आणि चित्रकार आहेत. त्यांनी मराठीचे अध्यापक म्हणून काम केले आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये शोधनिबंध वाचनातून त्यांनी वेळोवेळी आपला सहभाग नोंदवलेला आहे. शोधनियतकालिकांतून त्यांच्या शोधनिबंधांना प्रसिद्धी मिळाली. आजवर त्यांची सत्याहत्तर पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. विश्वकर्मा पब्लिकेशन, प्राजक्त प्रकाशन, जिजाई प्रकाशन, सनया प्रकाशन अशा अनेक प्रकाशन संस्थांकडून त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. अनेक ख्यातनाम विद्यापीठांमध्ये त्यांनी वेळोवेळी व्याख्याने दिलेली आहेत. तसेच तेथील अभ्यासक्रमांमध्ये डॉक्टर अशोक राणा यांचे लेख आणि पुस्तकांचा समावेश केला गेलेला आहे. त्यांचे अनेक दैनिकातून, नियतकालिकांतून सातत्याने लिखाण चालू असते. साप्ताहिक चित्रलेखामधील त्यांच्या असत्याची सत्यकथा व मातृपूजन विश्वभजन या लेखमाला अतिशय वाचकप्रिय ठरल्या. अनेक परिवर्तनशील चळवळींमध्ये डॉक्टर अशोक राणा यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. आजवरच्या समग्र कार्याबद्दल त्यांना विविध संस्थांचे विविध पुरस्कारही प्राप्त झालेले आहेत. चला तर मित्रांनो, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया मिथक, साहित्य आणि संस्कृतीशी निगडीत एखाद्या विषयाबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
हा नमस्कार मित्रांनो. आपण यापूर्वी हिंदू आणि वैदिक या दोन धर्मातला फरक, दोन संस्कृतीतला फरक, दोन तत्वज्ञानातला फरक पाहिला आणि वैदिक हे हिंदू विरोधी कसे आहेत हेही पाहिलं. आता हे सर्वसामान्य माणसाला माहीत नाही आणि त्यामुळे मग काही प्रश्न निर्माण होतात. स्वामी विवेकानंद हे तर शिकागो धर्म परिषदेत हिंदुत्वाचे समर्थक म्हणून गेले होते असं काहीतरी लोक म्हणतात, पण खरं वास्तव हे आहे की त्यांना निमंत्रणच नव्हतं. ती जी धर्म परिषद होती ती धर्म परिषद फ्री मॅसन नावाच्या एका गुप्त संप्रदाय जो होता, जो युरोपमध्ये अजूनही आहे, आणि असा एक समज आहे की सगळ्या जगावर त्यांचं साम्राज्य आहे किंवा वचक आहे, त्यांच्या इच्छेने सर्व काही घडतं असा समज निर्माण झालाय. खरा खोटा माहीत नाही, पण आपल्या भारतातले बरेच लोक ह्या फ्री मॅसन ह्या संप्रदायाचे समर्थक होते. त्यातल्यात पंडित जवाहरलाल नेहरू यांचे वडील मोतीलाल नेहरू होते, स्वामी विवेकानंद सुद्धा होते, आणि आता एक सद्गुरू नावाचा एक जो महाराज गाजताय दक्षिण भारतात तो सुद्धा त्या गुप्त संप्रदायाचा समर्थक आहे. याचा अर्थ बरेच लोक असतील, म्हणजे भारतातही आहे आणि भारताबाहेरही आहे. तर या संस्थेच्या वतीने ही परिषद भरवली होती. तिची निमंत्रण पत्रिका उपलब्ध आहे. त्या निमंत्रण पत्रिकेत कोणकोणत्या धर्मांना प्रवेश आहे याचा याची चित्र आहेत. त्या चित्रामध्ये कुठेही हिंदू शब्दाचा उल्लेख नाही.
कुठेही वैदिकांचाही उल्लेख नाही, हिंदूचा तर नाहीच नाही, कारण आपण हिंदुत्व, हिंदू हे शब्द सवंगपणे वापरतो आणि हिंदूंच्याच विरोधात वापरतो, त्यांच्यात भांडणं लावण्याकरता वापरतो. आणि पण त्या ठिकाणी हिंदू हा शब्द नाही. म्हणजे शिकागो धर्म परिषदेत स्वामी विवेकानंद जे गेले होते ते काही हिंदुत्वाच्या संरक्षणासाठी किंवा समर्थनासाठी किंवा प्रचारासाठी किंवा प्रसारासाठी गेले नव्हते, तर ते सहज ऐकायला गेले होते. खरं म्हटलं म्हणजे त्या ठिकाणी अनागरिक धम्मपाल नावाचा एक बौद्ध भिक्खू हा श्रीलंकेतून आला होता, तेव्हा त्याला सिंहलदीप म्हणायचे. मी आता गेल्या महिन्यात सिंहलदीपला गेलो होतो, श्रीलंकेला गेलो. त्या ठिकाणी जे कॅन्डी नावाचं अतिशय पवित्र तीर्थस्थळ आहे बौद्धांचं, ज्या ठिकाणी बुद्धाच्या दातावर स्तूप उभारलाय, तो स्तूप उभारण्यात ज्याचा मोठा वाटा आहे अशा अनागरिक धम्मपालाचा पुतळा सुद्धा बाहेर लावलाय. ह्या अनागरिक धम्मपालाला खूप आनंद झाला की भारतातून एक संन्यासी आलेला आहे आणि तो बुद्धाच्या देशातून आला आहे, म्हणून त्यांनी आपल्याला जे बोलायचं होतं तो त्यातला बराचसा मोठा वेळ, जास्तीत जास्त वेळ स्वामी विवेकानंदांना दिला, जे निमंत्रितच नव्हते धर्म परिषदेचे, आणि त्यामुळे स्वामी विवेकानंदांना तिथे आपले विचार मांडता आले. त्यांचं इंग्लिश आणि त्यांचं ज्ञान, त्यांचा अनुभव, त्यांचं एकंदर व्यक्तिमत्व, त्यांचं वय इतकं प्रभावी होतं की अनेक अमेरिकन लोकांना वाटलं की त्या माणसाशी आपण मैत्री करावी. पण रिस डेव्हिड जे होते त्या सभेला उपस्थित होते, त्यांनी आपल्या घरी नेलं आणि त्यांची अनेक ठिकाणी व्याख्यानं ठेवली. त्यामुळे स्वामी विवेकानंद भारताबाहेरच्या लोकांना माहीत झाले. आता अशा ह्या स्वामी विवेकानंदांनी हिंदू धर्म नावाचं पुस्तक लिहिलं आहे. आता स्वामी विवेकानंदांनी पुस्तकं लिहिलीच नाही खरं म्हटलं म्हणजे. ज्याप्रमाणे अलीकडे ओशो, रजनीश यांनी एकही पुस्तक लिहिलं नाही, व्याख्यानं दिली आणि त्या व्याख्यानांची पुस्तकं झाली, त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंदांनी जी व्याख्यानं दिली त्या व्याख्यानांची पुस्तकं झाली. तर त्यांचं हिंदू धर्म नावाचं पुस्तक आहे. त्या धर्मा हिंदू धर्म या पुस्तकात त्यांनी म्हटलं आहे की हिंदू या शब्दाला आता काही अर्थ उरलेला नाही. हे त्यांचं वाक्य आहे, माझं वाक्य नाही. म्हणजे ज्या प्रेक्षकांना किंवा श्रोत्यांना मी हिंदू विरोधी आहे असं वाटत असेल त्यांच्याकरता हे स्वामी विवेकानंदांचं वाक्य सांगतो जे माझ्या पुस्तकात आहे. आता हे जे पुस्तक आहे दोन वर्षापूर्वी प्रकाशित झालं, सनय प्रकाशांनी प्रकाशित केलेलं पुस्तक आहे. त्याचं शीर्षक आहे मनुस्मृती संघ हिंदुत्व संविधान. तर या शीर्षकाचा किंवा थोडा फरक मनुस्मृती हिंदुत्व संघ व संविधान या शीर्षकाचा एक लेख, प्रदीर्घ लेख मी अक्षरगाथा नावाचं एक त्रैमासिक आहे, डॉक्टर मामा जाधव नांदेडचे आहेत, ते प्रकाशित करतात आणि ते प्राचार्य वसमतला. तर त्यांनी एक संविधान विशेषांक काढला होता, त्याच्यामध्ये एक प्रदीर्घ लेख मी लिहिला होता. त्याचं शीर्षक होतं मनुस्मृती हिंदुत्व संघ व संघ व संविधान. आता या ठिकाणी थोडा बदल झाला, मनुस्मृती संघ हिंदुत्व संविधान असं शीर्षक दिलंय प्रकाशकांनी. तर या पुस्तकामध्ये हा स्वामी विवेकानंदांचं जे वाक्य आहे ते वापरलं आहे. त्यात विवेकानंदांनी असं म्हटलं आहे की हिंदू शब्दाला आता काही अर्थ राहिलेला नाही, कारण ज्या काळात तो वापरला गेला तेव्हाही तो धर्म या अर्थाचा नव्हता, सिंधू नदीच्या पलीकडे राहणारे लोक असा त्याचा अर्थ होता. यापूर्वी आपण हिदुष या हिंदुव असा उच्चार क्युनिफॉर्म लिपीमध्ये आहे त्या सुवर्णपटाचा उल्लेख केला होता. इराणच्या तेहरान या राजधानीच्या शहरात असलेल्या राष्ट्रीय संग्रहालयात, वस्तू पुरातात्विक संग्रहालयामध्ये तो सुवर्णपट आहे, त्याच्या बाजूला एक चांदीचाही पट आहे. तर अशा तऱ्हेने त्याच्यामध्ये हिंदू हिदुष हा शब्द आहे, तो सिंधू नदीच्या पलीकडे राहणारे लोक असा अर्थ त्यातून निघाला. आणि मग इसवी सनापूर्व पाचशे पाचव्या शतकामध्ये हिंदू शब्द आहे म्हणून हिंदू धर्म तेव्हापासून होता असं जे काही लोक सांगतात त्याला काही अर्थ नाही. कारण स्वामी विवेकानंदांनी हे शंभर वर्षापूर्वी दिलेलं भाषण आहे. त्यात ते म्हणतात की आता हिंदू हा शब्द आपण त्या अर्थाने घेतला, सिंधू नदीच्या पलीकडे राहणारे लोक, तर मग त्याच्यामध्ये केवळ हिंदू धर्माचेच लोक आहेत असं नाही. मुस्लिम आहे, ख्रिस्ती आहे, पारशी आहे, बौद्ध आहेत, अनेक धर्माचे लोक आहेत. तेव्हा हिंदू शब्द त्या अर्थाने वापरायचा असेल तर तो चुकीचा आहे.
मित्रांनो, नवे पुस्तक लोकायत प्रकाशनाने प्रकाशित केलेले डॉक्टर अशोक राणा लिखित मिथक साहित्य व संस्कृती आजच मागवा. संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव.
तेव्हा हिंदू शब्द त्या अर्थाने वापरायचा असेल तर तो चुकीचा आहे. म्हणून त्याच्याऐवजी आपण वेदांत किंवा वेदांतिक हा शब्द वापरावा असं ते म्हणतात. वैदिक शब्द त्यांनी वापरला सुरुवातीला, त्यांच्याकरता वैदिक शब्द वापरावा असं स्वामी विवेकानंद म्हणतात. आणि त्यांनी एक अट टाकली बघ त्या त्यांच्या भाषणामध्ये की वेदांचं प्रामाण्य जे मानतात, वेदांना मानतात ते वैदिक, म्हणजे पुन्हा मर्यादा आली. जे वेदाला मानत नाही, ज्यांना वेद वाचनाचा अधिकारच नाही, वेदाशी काही घेणं देणंच नाही, त्यांना वैदिक कसं काय म्हणता येईल? म्हणजे उरलेला जो वर्ग आहे पुन्हा त्याला काय म्हणायचा हा एक प्रश्न आहे. म्हणून त्यांनीच त्याचं उत्तर दिलंय, थोडंसं मजेदार आहे ते उत्तर. त्यांनी असं म्हटलं की वेदांतिक शब्द वापरावा, त्यांच्याकरता वेदांतिक हा शब्द वापरावा. वैदिक आणि वेदांतिक या दोन शब्दामध्ये मूलभूत फरक आहे. वैदिक म्हणजे वेदांना मानणारे आणि वेदांतिक म्हणजे वेदाच्या अंतानंतर जे तत्वज्ञान भारतात तयार झालं ज्याला वेदांत म्हणतात, त्या वेदांताला मानणारे. आता हाही फरक बहुतेक लोकांना माहित नाही. वेदांतामध्ये ईश्वराचं महत्व आहे, यज्ञाचं महत्व नाही. यज्ञ संस्था त्या ठिकाणी नाकारलेली आहे आणि यज्ञाच्या ऐवजी ईश्वराची पूजा, ईश्वराची उपासना करावी असं म्हणणारा जो वर्ग तयार झाला त्याला वेदांत असं म्हणतात. आपण आस्तिक नास्तिक या नावाचा एक भाग करू तेव्हा त्याची विस्तृत चर्चा करू. तर अशा तऱ्हेने वेदांतिक शब्द जेव्हा विवेकानंद वापरतात याचा एक अर्थ असा होतो ते वेदाच्या विरोधात आहे, म्हणजे वैदिक नाही. उर्वरित हिंदूंसाठी त्यांनी जे वैदिक नाही त्यांच्याकरता या सर्वांसाठी त्यांचं जे मत होतं की वेदांतिक शब्द वापरावा. आता त्यांच्यानंतर एकोणीसशे मध्ये एकोणीसशे ह्या वर्षी आणि एकोणीसशे पंधरा मध्ये दोन लेख केसरीमध्ये लोकमान्य टिळकांनी लिहिले आणि त्यात त्यांनी एक गोष्ट सांगितली की वेद प्रामाण्य महत्वाचे, वेदांना प्रामाण्य हा प्रामाण्य वेद वेदेशु, जे वेदाचं प्रामाण्य मानतात ते हिंदू आहेत. आणि दुसरी गोष्ट त्यांनी पुढे असं म्हटली की अनेक प्रकारच्या उपासना संप्रदायांना मानतात, तेही स्वातंत्र्य त्यांनी टिळकांच्या व्याख्येत त्यांनी दिलं. त्यांनी थोडी सैल केली होती. ज्याप्रमाणे स्वामी विवेकानंदांनी वेदांतिक हा शब्द वापरून वैदिकांपासून फारकत घेतली, त्याचप्रमाणे लोकमान्य टिळकांनी वेदाचं प्रामाण्य माना, पण इतरही उपासना पद्धती आहेत त्यांचाही समावेश ज्यात होतो त्यांना हिंदू म्हणावं, अशा प्रकारची व्याख्या तयार केली. आणि मग तिथून मग खऱ्या अर्थाने हिंदुत्वाच्या व्याख्येला सुरुवात झाली. पुढल्या काळात हिंदुत्व हा शब्द स्पष्टपणे जो वापरला तो सावरकरांनी वापरला आणि हिंदुत्व नावाचं त्यांचं पुस्तक सुद्धा प्रसिद्ध आहे. सावरकरांच्या हिंदुत्वाची जी काही व्याख्या होती ती संकुचित असल्यामुळे आणि त्यांनी पुन्हा वैदिक, वेदांतिक किंवा प्रामुख्याने वेद प्रामाण्य या शब्दाला महत्व दिलं आणि ब्राह्मण धर्माला महत्व दिलं. म्हणून पुन्हा ओक जे संघाचे इतिहासकार म्हणून संघामध्ये सगळ्यांना आदर्श आहे, जेवढे संघवाले बोलतात ते पुन्हा ओकाचे शब्द बोलतात, त्यांचे शब्द बोलत नाही. त्या पुन्हा ओकाने म्हटलंय की सावरकर हे पहिले ब्राह्मणी इतिहासकार आहे, म्हणजे शब्द त्यांचा आहे, माझा नाही आहे. पुन्हा ओकांचा शब्द आहे. पुन्हा ओकांचं हे जे विधान आहे किंवा त्यांची पुस्तकं मी पन्नास वर्षांपूर्वी वाचली, म्हणजे एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरच्या दरम्यान ही पुस्तकं त्यांची वाचली होती आणि मी त्यांचा समर्थक झालो होतो. आजही ज्या तऱ्हेने आर एस एसचे लोक पुन्हा ओकाचं समर्थन करतात तसंच समर्थन त्या काळात मी करीत असे. नंतर माझ्या लक्षात आलं की सगळं अज्ञानच आहे. म्हणजे अगदी प्रधानमंत्र्यापासून तर राष्ट्रपती सुद्धा किंवा इतरही जे लोक मंत्री संत्री बोलत राहतात की आपल्या गावातला चड्डीवाला संघ स्वयंसेवक बोलतो, ते सगळं पुन्हा ओकाचे शब्द असतात, त्यांचे शब्द नसतात. म्हणजे ताजमहाल तेजोमहाल आहे वगैरे वगैरे, किंवा जो अशोक स्तंभ आहे तो विष्णू मंदिर आहे स्तंभ आहे वगैरे. आता ही वाक्य आपल्याला ऐकायला मिळतात, गेल्या दहा वर्षापासून ऐकतोय मी, तर पन्नास वर्षापासून ऐकतोय. तर त्यामुळे माझ्या असं लक्षात आलं की अतिशय खोटारडेपणा, अतिशय अवैज्ञानिकपणा आणि अनैतिहासिक अशी विधानं करण्याची एक सवय जी आर एस एसच्या लोकांना लागली आहे ती पुन्हा ओकांनी लावली. त्याच्यामुळे अशी सावरकरांचं तत्वज्ञान होतं आणि सावरकरांच्या पाठीशी कोण होतं? लोकमान्य टिळक. अशी एक परंपरा आपल्याकडे किंवा राजवाडे त्यात सहभागी आहे काही बाबतीत, राजवाडे हा स्वतंत्र विषय आहे, त्यावर केव्हा तरी आपण चर्चा करू. तर अशा तऱ्हेने एकीकडे हिंदुत्वाची व्याख्या करण्यात त्याला ब्राह्मणत्वाकडे नेणं, ब्राह्मणी धर्माकडे नेणं, आणि मी आधीच सांगितलं की स्वामी विवेकानंद ज्या सर्व धर्म परिषदेला गेले होते शिकागोमध्ये, तर तिथे हिंदू शब्द होता, वैदिक शब्द नव्हता, ब्राह्मण धर्म हा शब्द नव्हता, शब्द होता. आपल्याकडे ती पत्रिका उपलब्ध आहे, तुम्हाला पाहायला मिळेल, मी पाठवून देईल थोड्या वेळाने. तर अशा तऱ्हेने म्हणजे एकीकडे ब्राह्मण धर्माचं समर्थन करण्याकरता स्वामी विवेकानंद मुळात गेलेच नव्हते, पण त्यांना संधी दिली एका बौद्ध भिक्खूनी अनागरिक धम्मपालानी. पुढच्या काळात स्वामी विवेकानंदांनी त्याची परतफेड खूप छान केली.
जेव्हा अनागरिक धम्मपाल कलकत्त्याला आले आणि त्यांना बोधिगयेचा जीर्णोद्धार करायचा होता, सांची स्तूप आहे, सारनाथ स्तूप आहे, जे अनेक बौद्ध स्थळं आहेत भारतातली, त्यांचा जीर्णोद्धार करण्याकरता त्यांनी स्वामी विवेकानंदांची मदत मागितली. तेव्हा स्वामी विवेकानंद त्यांच्या पुढे गेले स्वागतासाठी आणि त्यांना थंडीचे दिवस होते, गरम पाण्याचा वाडगा दिला आणि पाय धुवायला मदत केली. आणि पुढच्या काळात स्वामी विवेकानंदांनी सगळ्या बौद्ध स्थळांचं जे काही जीर्णोद्धार करायचं आहे त्यासाठी त्यांना अनागरिक धम्मपालांनी मदत केली होती. हे संबंध मुद्दा मी यासाठी सांगतो की बौद्ध आणि हिंदू, बौद्ध आणि वैदिक अशा प्रकारचा भेदभाव स्वामी विवेकानंद करत नव्हते.
मराठी दर्शनच्या रसिक मित्रांनो, सनई प्रकाशनाने प्रकाशित केलेली डॉक्टर अशोक राणा यांची पुस्तकं अगदी सवलतीच्या दरात. दडलेला इतिहास उलगडण्यासाठी डॉक्टर अशोक राणा यांच्या पुस्तकांची पाने उघडा. ही पुस्तकं मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. शहाऐंशी सव्वीस अठ्ठ्याण्णव सत्तावन्न चौतीस.
म्हणून त्यांनी वेदांतिक ही व्याख्या हा शब्द वापरला, पण त्यानंतर किंवा त्यांच्याही काळात कोणीही तो शब्द स्वीकारला नाही. याचा याचा अर्थ जे स्वतःला हिंदुत्ववादी समजतात ते लोक स्वामी विवेकानंदांना मानत नाहीत, पण त्यांचा गैरवापर करतात. हा जो प्रकार आहे तो समजण्याकरता एवढी पार्श्वभूमी सांगितली. नंतरच्या काळात गोळवल गोळवलकर गुरुजी जे संघाचे दुसरे संघचालक होते, त्यांनी हिंदूंबद्दल फार कडवं असं लिखाण करून ठेवलं आहे. हेडगेवार जे होते, केशव बळीराम हेडगेवार संघाचे संस्थापक, त्यांनी काही लिहून ठेवलं नाही. त्यांनी संघटना केली, लोकांना एकत्र केलं, मुस्लिम विरोधी वातावरण तयार केलं, ब्राह्मणांचं महत्व वाढवलं आणि वैदिक धर्माचं समर्थन केलं, सगळं सगळं केलं असलं तरी त्यांनी कोणतंही पुस्तक लिहिलेलं नाही. पण त्यांच्याच विचाराचा विस्तार हा गोळवलकर गुरुजींनी केला. त्यांनी भारतात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काय होईल त्याबद्दल त्यांनी म्हटलं आहे, एकोणीसशे पंचवीस मध्ये सावरकरांनी हा शब्द वापरला आणि त्याची व्याख्या व्यापक आहे असं अभ्यासक मानतात, पण ते प्रचलित हिंदू धर्माशी संबंधित आहे असे संघाचे जाणकार मानतात. पण सावरकर आणि संघ यांच्याबद्दल साम्य आहे असंही काही लोक म्हणतात, पण तसं ते नाही आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, पूर्वीचा जनसंघ आणि भाजप हे सावरकरांच्या विचाराच्या अगदी विरोधात आहे मुळात. त्यामुळे गोमाता, गंगाजल, बाबरी मशीद हे जे मुद्दे आहे हे सावरकरांच्या डोक्यातले मुद्दे नव्हते. सावरकरांनी गोमाता नव्हे, त्यांचा लेखच आहे, गोमाता नव्हे, गाय ही आई नव्हे, तर गोमाता नव्हे हा उपयुक्त पशु आहे, म्हणजे गाईला खाल्लं तर हरकत नाही, गाईचं मांस खायला हरकत नाही, अशा प्रकारची विधानं सावरकरांनी त्यांच्या हिंदुत्व ह्या ग्रंथामध्ये केलेली आहे. आणि दुसरीकडे संघवाले गोमांस भक्षण हा अतिशय मोठा अपराध मानून लोकांना मारून टाकतात. एखाद्याने गाय मारली असेल तर माणसाला मारतात, माणसाला मारतात म्हणजे मुस्लिमांनाच मारतात असं नाही, म्हणजे त्यांनी हिंदूंना मोठ्या प्रमाणात मारलेलं आहे. आणि त्यात चार नावं तर आता या गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये आपल्या समोर आली आहेत. नरेंद्र दाभोळकर हे तर देवरुखे ब्राह्मण होते, म्हणजे हिंदूच होते. पानसरे, गोविंद पानसरे त्यांच्या जातीबद्दल बोलायचं कारण नाही. कलबुर्गी किंवा गौरी लंकेश हे काही ब्राह्मण नव्हते, पण तरी हिंदू होते. आणि हिंदू असूनही त्यांना का मारलं मग सनातनी लोकांनी? स्वतःला सनातनी समजणाऱ्यांनी का मारलं? कारण ते या ब्राह्मणी धर्माच्या विरोधात होते. जे लोक शोषण करतात समाजाचं त्यांच्या विरोधात होते. आणि इकडे जे आपले गोळवलकर आहेत त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की भारतात हिंदू व्यतिरिक्त इतर लोकांनी राहायला हरकत नाही, पण राहायचं असेल म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच ते विधान आहे. ते असं म्हणतात की त्यांनी मात्र वैदिकांचं समर्थन केलं पाहिजे, हिंदूंचं समर्थन केलं पाहिजे, तरच त्यांना राहण्याचा अधिकार. म्हणजे भारतात अनेक वर्षापासून अनेक प्रकारचे लोक राहतात, अनेक जाती धर्माचे, पण त्यांना मज्जाव करण्याचं जे काम आहे ते गोळवलकरांनी केलं. आणि त्यांनी आपल्या सगळ्या लिखाण, त्यांचं बंच ऑफ थॉट नावाचं एक प्रसिद्ध त्यांचं पुस्तक आहे. दुसरं त्यांचं गाजलेलं पुस्तक जे आहे, जे आर एस एस वाले मोठ्या श्रद्धेने वाचतात, we are our nationhood, याच्यामध्ये आपण भारतीय कसे असू आणि भारतीय असू तर मग हिंदू कसे असू. कारण अलीकडे सुद्धा सरसंघचालक म्हणतात की आपण सगळे हिंदूच आहोत, मग हिंदू आहोत तर मुसलमानाचं काय स्थान आहे, गोमांस भक्षणाच्या कारणाखाली त्यांना का मारलं जातं? या प्रश्नाची उत्तरं संघचालकांकडे किंवा संघाच्या कोणत्याही संघ स्वयंसेवकाकडे नाही. गोव्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे, पण तिथे मोठ्या प्रमाणात गोमांस भक्षण केलं जाते. आणि जो अरुणाचल प्रदेश आहे, नागालँड आहे, मणिपूर आहे, त्रिपुरा आहे, याही भागात काही भागात भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गायीचं मांस खाल्लं जाते. त्याला विरोध गोमांस गोमांस विरोधकांचा नाही, गोहत्येच्या विरोधकांचा नाही. किंवा जे बहुतेक कारखाने आहेत, आपल्या कत्तलखाने आहेत, ते हिंदूंचे आहेत. दोन कत्तलखाने तर जैनांचेच आहेत. तेव्हा जैन जे अहिंसक आहेत त्यांनी कत्तलखाने चालवावेत, व्यवसाय करावात. आणि सगळ्यात मोठ्या प्रमाणात गोमांस जे भारताबाहेर फेकलं विकलं जातं ते भारतातून विकलं जातं, ज्याला बीफ म्हणतात. अशी जी एक वास्तव स्थिती आहे, अशा काळामध्ये एखाद्या व्यक्तीने गोमांस भक्षण केलं, त्या गायीची हत्या केली, त्याला मारून टाकणे कितपत समर्थनीय आहे? पण त्याचं समर्थन करणारा कायदा महाराष्ट्र सरकारने केलेला आहे, इतरही राज्यामध्ये केलेला आहे. हिंदुत्वाची कोणती व्याख्या तुम्ही लोकांपुढे देणार आहात? आणि विशेषतः ज्या मनुस्मृतीमध्ये भेदभाव केला आहे, चातुर्वर्ण व्यवस्थेचं समर्थन केलं आहे, शूद्रांना अतिशूद्रांना अतिशय वाईट वागणूक दिलेली आहे, त्या मनुस्मृतीचे समर्थन करणारे लोक हे आपल्या राज्यसभेत आणि लोकसभेत आहेत आणि त्यांचे समर्थक बाहेर मनुस्मृतीचे समर्थन करतात आणि संविधान जाळतात. म्हणजे त्यांना संविधान नको आहे. जेव्हा संविधानाची निर्मिती होत होती त्या काळामध्ये संघाचे स्वयंसेवक हे प्रेक्षक गॅलरीत गेले आणि तिथून त्यांनी संविधानाच्या विरोधात पत्रकं वाटली होती. त्यानंतर तेव्हाचे जे जे सभा चालवणारे होते त्यांनी नंतर सांगितलं की यापुढे कुणालाही इथे प्रवेश देता कामा नये, बाहेरच्या लोकांना, संघाच्या स्वयंसेवकांना प्रवेश देता कामा नये. नंतरच्या काळात म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महात्मा गांधींनी सुद्धा संघाच्या विरोधात विधानं केली आहेत. आणि इकडे संघवाले सांगतात की महात्मा गांधींनी संघाचं समर्थन केलं आहे किंवा संघाच्या शाखेत गेले होते. विशेषतः वर्धेला संघाची एक शिबिर होतं, त्या शिबिरात महात्मा गांधी गेले होते, अशा प्रकारची माहिती सतत संघाचे लोक देत असतात. आता महात्मा गांधी सोबत त्यांचे जे स्वीय सचिव, पर्सनल सेक्रेटरी प्यारेलाल होते आणि ते रोज दैनंदिनी लिहित होते. म्हणजे महात्मा गांधी कुठे गेले, त्यांना कोण भेटलं, ते कोणाला भेटले, कोणकोणत्या ऍक्टिव्हिटीज झाल्या दिवसभरातल्या, ही सगळी माहिती ती आपल्या दैनंदिनीत लिहित होते. त्यांच्या दैनंदिनीत ही घटनाच नाही. हे संघाच्या त्या शिबिरात ते गेले, त्यांनी संघाचं समर्थन केलं वगैरे वगैरे गोष्टी नाही. इतक्या खोट्या गोष्टी कसं काय संघावाले सांगू शकतात? किंवा बाबासाहेब आंबेडकर सावरकरांना भेटायला कारमधून गेले होते, अशा प्रकारची माहिती काही संघावाले सांगत राहतात. बाबासाहेब आंबेडकरांना कारच चालवता येत नव्हती, मग ते कार चालवतील कसे? म्हणजे अशा प्रकारची अतिशय खोटारडी माहिती, खोटं नाटक सांगत राहायचं. आणि जे लोक मानतात बाबासाहेब आंबेडकरांना, महात्मा गांधींना, त्यांच्या त्यांचा वापर त्यांच्याच विरोधात करायचा, अशा प्रकारची कट कारस्थानं जे आज चालू आहे त्याची माहिती या पुस्तकात दिली आहे. आणि हिंदुत्व म्हणजे काय याबद्दलचाही उहापोह केलाय. आपण यापूर्वीच्या भागात हिंदुत्व या संकल्पनेबद्दल माहिती पाहिली, हिंदू आणि वैदिक यांच्यातला संघर्ष कशा प्रकारचा होता, आजही तो चालू आहे. आजही मुस्लिमांच्या विरोधात जे संघाचे लोक किंवा सनातनी लोक बोलतात ते मुस्लिमांना न मारता हिंदूंनाच मारतात. दंगली होतात त्या बौद्धांच्या विरोधात होतात महाराष्ट्रामध्ये, आणि विशेषतः मध्य प्रदेश, बिहार आणि उत्तर भारतात ज्या होतात किंवा हरियाणा किंवा पंजाबमध्ये होतात, त्या भागात तिथले जाटव लोक आहेत किंवा इतर अस्पृश्य जाती आहे, पासी वगैरे, या जातींच्या विरोधात होतात. म्हणजे तुम्हाला हिंदूंच्याच विरोधात लढवून टाकायचं लोकांना. मुस्लिम विरोध नाम मात्र आहे. मुस्लिम विरोध हा टोकाचा दाखवायचा आणि हिंदूंनाच मारायचं आणि एक है तो सेफ आहे सारख्या घोषणा द्यायच्या आणि निवडणूक जिंकायच्या, अशा प्रकारची कट कारस्थान करून खऱ्या अर्थाने हिंदू शब्दाला बदनाम करण्याचं काम जे लोक करतायत त्यांचा पर्दाफाश या पुस्तकात केलाय. पुस्तक हे स्तनय प्रकाशांनी प्रकाशित केलंय. आपल्याला सहज मिळू शकतं, म्हणजे पुण्यात तर मिळतंच पण ऑनलाईन सुद्धा ते मिळू शकतं. आपण ते खरेदी करावं आणि विस्तृत माहिती त्यातून घ्यावी एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस.